आमदार किसन कथोरे यांची बदनामी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. चोर तो चोरवर शिरजोर असा गद्दार आमदार होणे नाही, अशा प्रकारची सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करून आमदार किसन कथोरे यांची बदनामी करणाऱ्या नारायण गोंधळी, mobile number double nine double two double four six seven six eight यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. यासाठी ग्रुप ॲडमिन अण्णा साळवे यांच्यासह मुरबाड नगरपंचायतीचे नगराध्यक्ष मुकेश विशे, ॲडव्होकेट सचिन चौधरी, माजी सभापती दीपक पवार, नगरसेवक मोहन गडगे, नगरसेवक विकास वारघडे, उमेश बांगर, निलेश गायकवाड यांनी मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करून नारायण गोंधळी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर यांच्याकडे केली. वैशिष्ट्य म्हणजे आमदार किसन कथोरे हे मुरबाडसह संपूर्ण महाराष्ट्रात राज्यातील प्रमुख नेते असताना त्यांची व्हॉट्सअप ग्रुपवर बदनामी केल्याने समाजात जातीय तेढ निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, अशी शंका तक्रारदारांकडून व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.